एक तो गया है.
हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बोला मित्रांनो, या पटापट पटापट लाईव्हला या.
साहब चाहिए मार्केट के लिए फोन लगाया, फोन ही नहीं उठता लगा.
आधार तुम्ही हो स्वामी, श्वासात तुमचा स्वामी. First comment. बरेच दिवसानंतर लाईव्हला. हो, बरेच म्हणजे दोन तीन महिने झाले. दोन तीन महिन्याच्या नंतर लाईव्हला या मित्रांनो, पटापट लाईव्हला या. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बोला.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था.
This is not tune. हाय, नमस्कार. बोला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बोला मित्रांनो, पटापट मेसेज करा. हो, बऱ्याच दिवसानंतर लाईव्हला. हो, जवळपास दोन तीन महिन्यानंतर. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बोला. मेसेज दिसत नाही, एक मिनिट. मेसेज दिसत नाही का? एक मिनिट.
हो. व्हिडिओ टाकतो ना, व्हिडिओ कधी मध्ये टाकतो अधूनमधून. वेळच मिळत नाही व्हिडिओला. हा बोला, ऑफिसमध्ये आहे. Hajgude sir, good morning. Good morning नाही हो आता. किती वाजले आता? चला मित्रांनो, मॅसेज करा. मेसेज, तुमचा मेसेज दिसत नाहीये मला. एक minute. Top message, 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 all message. हा मेसेज चालू केला आता बोला. मेसेजचा ऑप्शन बंद होता आपलं. चहा पाणी झाली का? हो झाली. Welcome to my live chat. बोला. हाय, हॅलो, नमस्कार. नवीन आला असाल तर आपली I D subscribe करा. बोला मित्रांनो. हो हो, बरेच दिवसानंतर लाईव्हला. मेसेजचा प्रॉब्लेम होतो का? राधेश्याम राधेश्याम. अमित ढाकणे, राधेश्याम राधेश्याम बोला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. बोला मित्रांनो. First comment, sorry sorry first like Amit Dhakane. Thank you so much. नवीन असाल तर आपली I D subscribe करा. आपले व्हिडिओ नवनवीन बघायला भेटतील. बोला मित्रांनो पटापट.
Welcome to my live.
इधर एक आदमी कौन तो अच्छा वाला भेजो ना इधर बेल्ट में।
One second.
Dharampal भाई ऑनलाइन है क्या कौन
कोण बोलतंय?
है क्या कोई वॉकी टॉकी पे है क्या?
नाही आहे, नाही आहे. <laughs> हाय, हॅलो. बोला पटापट मित्रांनो, वेळ कमी आहे आपले. हाय, हॅलो. हा, दररोज आता दररोज लाय दररोज म्हटलं तर आठ दिवसातून दोन दिवस ब्रेक, तीन चार दिवसानंतर लाईव्हला येणार. बोला पटापट. नवीन असाल तर आपले I D subscribe करा मित्रांनो.
साहेब गाड़ी गाड़ी।
आली नाही अजून, आली नाही. राधेश्याम. हा हा व्हिडिओ पोस्ट केला नाही बरेच दिवसानंतर. नाही ना, वेळच नाही मिळत ना व्हिडिओ करायला. पहिले करायचो दररोज, आता व्हिडिओ करायला वेळ मिळत नाही. मेसेज करा, मेसेज करा. नवीन असाल तर आपल्या आयडीला सबस्क्राईब करा, मेसेज करा. मेसेज केल्यानंतर ओळख होती. नवीन आलेले असाल तर मेसेज करा, हायचा मेसेज करा, हायचा मेसेज करा.
बोला बोला, बोलतोय मी. मेसेज करा, सर्वांना रिप्लाय देणार. ॲड टू मेसेज दिसत नाहीये. नवीन असाल तर मित्रांनो प्लीज मेसेज करा, मेसेजला रिप्लाय देतो मी. Like thank you. सर्वांनी लाईव्ह वरती आलेल्यांनी मेसेज करायचा आहे. मेसेज करा मित्रांनो, सर्वांना रिप्लाय देतोय मी आज. बोला, वेळ आहे माझ्याकडे. हाय, हॅलो, नमस्कार. बोला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही मेसेज करत नाही तोपर्यंत मी बघतच नाही. सर्वांनी मेसेज करायचा आहे. लाईव्हला आलेल्यांनी सर्वांनी मेसेज करायचा आहे.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी.
हो हो, कॉल येतो मध्येच. नेमकं लाईव्ह चालू केले की कॉल येतो.
ऑनलाइन बोलो।
हाय, हॅलो, बोला. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
ऐसे नीचे से आदमी हाथ दिखा रहा है,
सर्वांनी मेसेज करायचा आहे.
से तो सामने इधर क्रेन घुमा है, सामने पीछे से दिखाएगा तो कैसे पता चलेगा?
पीछे से आदमी हाथ दिखाएगा तो कैसे पता चलेगा, बताओ आप। उसको बोलो सीलिंग लगाएगा उसमें।
Hi hello. Radheshyam Radheshyam. चला तर मित्रांनो, भेटू आपण आता उद्या नेक्स्ट. चला तर बाय.